तुम्ही मरमरही केली, परंतु खालचे अधिकारी रेकॉर्डच देत नाहीयेत. नांदेडचं ना लातूर नांदेडमध्ये असाच प्रॉब्लेम झाला. बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलाय साहेब, निरंक म्हणून अहवाल दिलाय. चौसष्ट पैकी एकसष्ट गावं मराठ्यांचे कुणबी असलेले सापडले. निरंक दिल्याच्या नंतर आम्ही सांगितलं याला कामावरून कमी करा, तुम्ही त्यांनाही केलं नाही. तुम्ही यांना सांभाळायला लागले तर आमचे पोरं मरायला लागले. नायगाव मध्ये सुद्धा हेच प्रकार झाला, निरंक म्हणून अहवाल दिला, तिथं नोंदी खाजगीमध्ये सापडल्यात. आत्ता का बरं आमच्यावर अन्याय हा हे कोणाच्या सांगण्यावर आहे? हे कोणाच्या सांगण्यावर चालले? गावाचे गावात जर तपासले जाणार नसले तर शिंदे साहेबाच्या समिती मरणाचं काम करते. खालचे अधिकारी जर कामच करणार नसले तर अहवाल निरंक नाही. याच्यात कसला जातीवाद असला पाहिजे अधिकाऱ्यांपाशी? याच्यात काय जातीवाद समज? अधिकारी हा जातीवादी असला नाही पाहिजे, तरच न्याय मिळेल ना.
नाही, आता बघा, तुम्ही आता ही जी नावं सांगितली गावांची, जिल्ह्याची, तालुक्याची, तर आणखी जी काय माहिती असेल ती ताबडतोब आमच्याकडे तुम्ही पाठवा. आणि हे अधिकारी जे आहेत तिथे संबंधित त्या अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने सूचना द्यायच्या त्या सूचना इथून दिल्या जातील आणि त्याचा तुम्हाला अनुभव पण येईल. पूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावाचं रेकॉर्ड शंभर टक्के तपासलं जाईल. तिथे स्पेशल ड्राईव्ह घेऊ आपण आणि शंभर टक्के तपासू, त्याच्यामध्ये कुठेही काही हायगाय होणार नाही.
आणि तेहतीस चौ
आणि म्हणून मी आपल्या बैठकीच्या अगोदर सर्व विभागीय आयुक्तांना आणि कलेक्टरना देखील सूचना दिल्या, परंतु आता जे तुम्ही निदर्शनास आणलंय त्याप्रमाणे मी सांगतो, प्रत्येक गाव जे आहे शंभर टक्के त्याची तपासणी केली जाईल.
हो, तुम्ही आम्हाला का देत नाहीये? हा एक मान्य आहे, त्या बांधवांना धक्का नाका लागून देऊ तर नाही ना, पण आम्ही ओबीसी मध्ये येत ना, पण आम्ही ओबीसी मध्ये येत नाही. शासकीय नोंदी सांगतात. हा, आम्ही जर आडमुठं बोलत असलो, आम्ही आडमुठी भूमिका कायद्याची चौकट सोडून बोलत असलो, तुम्ही आम्हाला देऊ नका. हा, इथून मागं मोगम मागणं होतं, माझी जमीन आहे, जमीन आहे, जमीन आहे, पण आमच्याकडे सातबारा नव्हता. आम्ही म्हणत होतो तो ओबीसी मध्ये येतो, ओबीसी मध्ये येतो, आमच्याकडे पुरावे नाहीत. आता नोंदी सापडल्या, आता कसं काय आम्हाला तुम्ही घेत नाही? <coughs> सॉरी, एन टी व्हीजेएनटीच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही. धनगर बांधवांच्या आरक्षणाला आणि वंजारी बांधवाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही, कारण त्यांचे वेगळे बांध टाकून दिले जातात. सेपरेट प्रवर्ग ओबीसीतून केला त्यांचा. आता इथं एकटंच खातंय आमचा आमचा तिथं तिथं ही आहे की आम्हाला हा येऊ द्या ना. येऊ म्हणतो एस टीत एकोणीस टक्के एकोणीस माणसं भरलेत, बघू दे ना आम्हाला भाऊ, आज दुकान बघू तिथे एकोणीसशे आहेत का मोकळी, ते दुकान बघू. तो घेतला सगळ्या काचा लावून. आता म्हणतो गाडी भरली तर जागा नाही. कोण म्हणतं जागा नाही? तिथं जागा आहे. तुम्ही फक्त आम्हाला दरवाजा उघडून बघून द्या ना ते एसटीत लोक किती बसले. ते एकटंच बसले टांगड्या लांबून आत. हे हे आमचं मराठवाड्याचं बोलणं आहे, परंतु आम्ही कायद्याच्या बाहेर बोलत नाही आहेत. आमच्या शासकीय नोंदी सापडल्या शिंदे सर, आम्ही ओबीसी मध्ये आहेत. आम्ही आमची प्रामाणिकपणानं तुम्हाला आणखीन वीस जानेवारीपर्यंत सांगतोय, की तुमच्याकडे आणखीनही वेळ आहे. शिंदे समिती शिंदे साहेबाच्या समितीनं जर आणखीन तातडीनं काम केलं, मी आठ दिवसापासून शिंदे साहेब तुम्हाला मागणी केली होती की मराठवाड्यात नोंदी कमी मिळाल्यात, दोन दिवसात द्या, तुम्ही सांगितलं होतं पाठवून देतो. आणखीन तरी वीस जानेवारीच्या आत शिंदे साहेबाच्या समितीनं काम केलं तर मराठवाड्यात लाखांना नोंदी सापडू शकतात यांनी लपवून ठेवलेल्या, आणि महाराष्ट्रात सुद्धा सापडू शकतात. आमची तुम्हाला एवढी शेवटची विनंती आहे, एकतर सगळे सोयरे शब्द त्याच्यामध्ये घ्या, आपला विषय इथं संपतोय, कारण सगळे सोयरे घ्यायला काय अडचण नाही, काहीच अडचण नाही. आमच्याच लोकांनी मार खाल्ला ना, आमच्याच लोक त्यामध्ये काय घेतात, आमच्या लोकांनी मार खाल्लाय.
जरांगे पाटील, जरांगे पाटील, गिरीश महाजन बोलतोय.
हे बघा
जरांगे पाटील, जरांगे पाटील, गिरीश महाजन बोलतोय.
शिंदे साहेब, परिस्थिती अशी झाली की या गावात या लोकांनी लोकांना इतकं गुडघ्यांना मारलंय, यांना शेतात सुद्धा जाता येत नाही आता सुद्धा काही प्रोसेस सुरू नाही.
आपण तिथून भेटून गेल्यानंतर अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की सगळी सगळी प्रोसेस सुरू आहे, त्या शंभर टक्के मागे होतील, अंतरवाली त्या शंभर टक्के मागे होतील.
महाजन साहेब महाजन साहेब काही प्रोसेस सुरू नाही, प्रोसेस फिसेस काही नाही. तुमच्यावर भरोसा टाकला होता आम्ही. एक प्रोसेस तुम्ही मला इथून माघारी गेले की दाखवतो यांना, तुम्ही सांगितलं होतं इथून माघारी गेले की दाखवतो यांना, मागं घ्यायला लावतो.
हा
तुम्ही गेलेले एक महिना झाला, असल्या कसल्या सूचना आमच्या पूर्व लोकांमध्ये टाकल्यावर आहेत का सूचना तुमच्या?
दादा सूचना दिलेल्या आहेत, गृहमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत, साहेबही बोललेले आहेत, सगळं संपलंय. तो नाही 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 थोडस तांत्रिक दृष्ट्या असतं, पण ते
तुम्हाला एक साथ अहो महाजन साहेब, आम्ही तुमच्यावर लय भरोसा टाकलेला होता, आताही टाकलेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं, संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं, त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना, तरी ते काम झालं नाही.
बरोबर. हा
आम्ही अपेक्षा करायचं कोणाकडून? एक काम झालं नाही तर केस तुम्ही मुद्दाम मागं ठेवलेले आहेत. मला एक दुसरं सांगा शिंदे साहेब, याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण आहे लोकांना? शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का? शिंदे साहेब शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का?
आता एकच आहे, आता जस्टिस शिंदे साहेब मला बोलत होते की याच्यामध्ये एक दुसरा पर्याय लवकरचा जो आहे, काही एक एक प्रोसेस प्रमाणे आपल्याला करावं लागतं. दुसरं त्याच्यामध्ये एक त्यांनी मला सुचवलंय की जे आपले डीजीपी आहे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट प्लीडर, त्यांनी एकदा बाबा याच्यामध्ये बाबा याचा सहभाग आढळून येत नाही असं एकदा हे केलं, निष्पन्न झालं की वन सिक्स्टी नाईन ही प्रक्रिया आपल्याला करता येते असं मला सांगितलं, तर त्या पद्धतीने पण जाऊ आपण, दोन्ही पद्धतीने जाऊ, जे लवकर होईल फास्ट होईल त्याप्रमाणे करू.
चार महिने, पण त्याला चार महिने शिंदे साहेब लागत नाहीत. तुम्ही घ्या अथवा नका घेऊ, आता आम्ही आता पत्करायचं ठरवलंच आता.
नाही नाही त्या ती प्रक्रिया वेगळी आहे, त्याला थोडंसं हे, पण आता नवीन जी जी प्रक्रिया सांगितला भाग वन सिक्स्टी नाईनचा तो आपण अवलंबू, त्याच्यामध्ये शॉर्टकट होईल.
नाही नाही, पण आमचं ते म्हणण्याचा उद्देशच नाही. तुम्ही आता घ्या अथवा नका घेऊ, आम्ही स्वीकारलेलंच आहे ते, आता त्याला नाविलाज आहे. आता तुम्ही ती खुटी गुंतून ठेवलेली आमच्यामध्ये, आम्हाला पक्का माहीत झालंय आता. परंतु आमचं म्हणणं आहे, आमची चूक काय होती? तुम्ही पहिला व्हिडिओ काढा आणि ते सगळे सगळे चारशे चारशे अधिकारी घरी पाठवा, आम्ही भोगायला तयार आहेत. आमच्यात येऊन हाणलं कशामुळं, गोळीबार केल्या कशामुळं, ही सुरुवात दाखवा कशामुळे लोक लुटिली. त्यांचे साध्या कपड्यावर लोक आमच्यात घातले आणि लोखंड आमच्या अंगावर लुटिली, आमचे लोक खाली पडले, खाली पडलेला माणूस. शिंदे साहेब, बैठक संपवू आपण, मला चेहऱ्यावरून वाटायला लागले तुमच्या बैठक संपवायची दिसते तुम्हाला, परंतु आमच्या लोकांचे डोके फुटले, एकोणतीस एकोणतीस लोकांना लागले.
आता आता आपल्याला एकच आहे, आता मनोजजी, आता एकच
तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना विनाकारण नोटिसा द्यायला लागले.
नाही, एक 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 मिनिट.
आम्ही मुंबईला अन्न धान्य घेऊन न्यायचं का?
नाही नाही एक मिनिट, फक्त ऐका. आपल्याला बघा सकारात्मक बाजूने जायचं आहे. आपल्याला आता पुन्हा जुन्या इतिहासामध्ये.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.